नमस्कार. घरातल्या कामांना फक्त आणि फक्त मीराला झुंपणाऱ्या निरूपाला आजीने आता थेट खडसावलेलं असतं. हे बघ निरूपा, एकच गोष्ट लक्षात ठेव, तू जर मीराला या घरातील मोलकरीण समजत असशील ना, तर ही तुझी खूप मोठी चूक आहे. त्यावर आता निरूपा म्हणत असते, अहो सासूबाई, असं का वाटतंय तुम्हाला की मी मीराला या घरातील मोलकरीण समजते? ती तर माझी लेक हाय. त्यावर आजी म्हणत असते, निरूपा तुला काय वाटतंय ग, मी तुला नीटसं ओळखत नाही का? त्यावर मात्र निरूपा मूग घेऊन गप्प असते, कारण निरूपाला कळून चुकलेलं असतं की सासूबाई जे काही बोलतायत ते अगदी बरोबर आहे. आणि अशातच आता थेट सासूबाईंनी म्हणजेच आजीने निरूपाला असं म्हटलेलं असतं, तुझ्या मनात जे काही चाललंय ना मीराबद्दल की तिला कायमस्वरूपी या घरातली मोलकरीण बनवून ठेवायचं, तर ते स्वप्न तुझं मी कधीच पूर्ण होऊन देणार नाही. अशातच आता निरूपा थेट आपल्या बेडरूममध्ये जाते आणि आजी स्वतःशी बोलत असते, जा तू जा, आज जरा आडमुठेपणा करतेस तू, पण तुझी जिरवल्याशिवाय काय इथून जाणार नाही मी. आणि अशातच आता थेट इकडे देविका स्वतःशी बोलत असते, माझं काही खरं नाही, कारण माझी जी सासू आहे, जिला मी प्रेमाने आई अशी हाक मारते, ती कधी या दगडावर तर कधी त्या दगडावर पाय ठेवून असते. आता जर तिला कळलं की मीरा या घरातलं काम करायला तयार नाहीये आणि तिला जर उद्या आजीने घराबाहेर कामासाठी पाठवलं तर मात्र घरातलं काम ही सासू माझ्याकडनं करून घेईल. ही आता खूप मोठी भीती देविकाच्या मनात निर्माण झालेली असते. आणि लगेचच आता देविका एक युक्ती शोधून काढते. ती स्वतःशी बोलत असते, माझ्या सासूला जर मी 1000 रुपये दिले तर निश्चितच ती एक महिनाभर माझ्या बाजूने बोलेल. आणि लगेचच आता देविका धावत धावत निरूपाकडे जाते आणि म्हणत असते, आई मला तुम्हाला सांगायचं होतं पण घाई गडगडीमध्ये राहूनच गेलं. त्यावर निरूपा म्हणत असते, अगं काय सांगायचं होतं, एवढं महत्त्वाचं आहे का? त्यावर देविका म्हणत असते, हो आई, अहो या गणपतीच्या सीझनमध्ये ना माझ्याकडे खूप क्लायंट्स आले, त्यामुळे ना पैसाही भरपूर आला, हा घ्या त्यामधील तुमचा शेअर. आणि लगेचच देविकाने 1000 रुपये काढून निरूपाच्या हातात ठेवलेले असतात. निरूपा ते 1000 रुपये पाहते आणि खूपच अशी भुळून जाते. ती लगेचच म्हणत असते, वा वा देविका वा, तू तर कमाल केलीस, चक्क 1000 रुपये the less तू मला. त्यावर आता थेट देविका म्हणत असते, अहो आई असं काय करताय, 1000 रुपये तुम्हाला मी आत्ता दिलेत, पण पुढच्या काही महिन्यानंतर निश्चितच मी तुम्हाला बहुतेक 2000 3000 त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, काय म्हणजे काही महिन्यानंतर माझाही शेअर वाढणार की काय? त्यावर देविका म्हणत असते, हो आई. आणि अशातच आता निरूपा म्हणत असते, मग तर तू काळजी करूच नको, तुला मी घरातील कोणतंच काम करू देणार नाहीये, तुला फक्त तुझ्या बिझनेसवर फोकस करायचं आहे. त्यावर लगेचच आता देविका मनातल्या मनात बोलते, नशीब 1000 रुपये गेले पण घरातल्या कामापासून माझी मुक्ती. आणि अशातच आता देविका म्हणत असते, आई जाऊ का, मला ना असं पडूसं वाटतंय, काय ना सकाळपासून पार्लरमध्ये ना अगदी उभ्या उभ्याने पायाला माझ्या खूप वेदना होत आहेत. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, अगं वेडी, मग उभी काय तुझा जा आराम करतो. आणि लगेचच आता देविका आपल्या बेडरूममध्ये जाते. तेवढ्यात आपण पाहतोय निरूपा स्वतःशी बोलत असते, अरे वा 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 वा, 1000 रुपयाची माझी कमाई झाली, म्हणजे काही महिन्यानंतर देविकाचा बिझनेस वाढला तर माझा शेअरही वाढतोय. आणि अशातच आता निरूपाच्या हातात असलेले 1000 रुपये लांबूनच आजी पाहते आणि स्वतःशी बोलत असते, निरूपा किती बावळट आहेस तू, तुझ्या त्या अक्कलबाज सुनेने तुला चांगलंच गोंधळवून टाकलं आहे आणि 1000 रुपयात तुझी मती भ्रष्ट करून टाकली आहे. आणि अशातच आता तिथे पंकज आलेला असतो आणि पंकज लगेचच म्हणत असतो, mamma thank you so much, खरंच किती काळजी करतेस तू माझी, तुला कसं कळलं ग माझ्याकडे पैसेच नाही आहेत, त्यामुळे तू हे पैसे काढून मला देण्यासाठी the less ना. त्यावर मात्र निरूपा म्हणत असते, ए वेड लागले का तुला, तुला का देऊ मी पैसे? त्यावर पंकज म्हणत असतो, मम्मा तुला तर माहिती आहे ना सध्या माझ्याकडे कोणतंच काम नाही आहे आणि जर काम नसेल तर पैसा कुठून येईल, त्यामुळे माझा पैशाचं ATM सध्या तूच आहेस ना, आण आण इकडे आण ते पैसे. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, अरे काय करतोयस तू हे, आत्ताच माझी ही कमाई झाली आहे आणि लगेचच तू घेणार. त्यावर पंकज म्हणत असतो, मम्मा खरं तर आता यावेळी पैशाची गरज जास्त मला आहे. आणि लगेचच पंकजने त्यातून 500 रुपयाची नोट स्वतःकडे घेतलेली असते आणि तो म्हणत असतो, thank you so much mamma. आणि लगेचच आता पंकज तिथून निघून जातो. निरूपा स्वतःशी बोलत असते, गेले गेले माझे 500 रुपये. आणि अशातच आता थेट तिथे आजी आलेली असते. आजी म्हणत असते, काय ग निरूपा, आता काय ग निरूपा हे वाक्य ऐकल्यावर निरूपा हातात असलेली 500ची नोट मागे लपवते. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, हा सासूबाई बोला. त्यावर आता आजी म्हणत असते, अगं निरूपा तुझं लक्ष कुठं आहे, गणपतीच्या मोहरं जी समय आहे त्यातील तेल संपलंय. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट निरूपा म्हणत असते, हो हो सासूबाई मी घालते ते तेल. त्यावर आजी म्हणत असते, अगं किती कामं करतेस तू, थांब थांब मीच टाकते. आणि लगेचच आजी आता थेट तेल टाकण्यासाठी त्या दिशेने गेलेली असते. निरूपा स्वतःशी बोलत असते, ही म्हातारी माझ्याशी एवढं गोड कशी बोलायली, नक्की काय चाललंय हिच्या मनात? मगाशी मी मीराला मदत करते म्हटलं तर या म्हातारीने जरा जास्तच मनावर घेतले वाटतं. आणि अशातच आपण पाहतोय आता बेडरूममध्ये धावत आलेल्या पंकजला देविका म्हणत असते, वेड लागले का तुला? असा कसा माकडासारखा धावतोयस तू? त्यावर आता थेट पंकज म्हणत असतो, बेबी तू चक्क मला माकड म्हणालेस. आणि यातच त्या दोघांचा छोटा मोठा वाद होत असतो. इकडे आपण पाहतोय आता सत्याने 50,000 रुपये गोळा केलेले असतात आणि तो स्वतःशी बोलत असतो, मला धूमकेतूला लवकरच आता फुलांचं दुकान काढून द्यायचं आहे आणि एक सोन्याचं मंगळसूत्रसुद्धा बनवायचं आहे, पण त्यासाठी आणखी 2 लाख रुपये तरी लागतील. पण 2 लाख रुपये कुठून आणू आणि एवढ्या पैशांची व्यवस्था मी कशी करू याचा विचार आता हा सत्या करत असतो. त्यावेळेला तिथे मीरा आलेली असते. मीरा म्हणत असते, काय हो, कसला विचार करताय तुम्ही? त्यावर सत्या म्हणत असतो, अगं धूमकेतू, खरं तर मला तुला सांगायचं नाहीये, तुला मला सरप्राईज द्यायचं आहे. पण काय ना, शेवटी काही गोष्टी अशा लपवून ठेवता येत नाही. मला वाटतं सगळं काही तुला मी सांगितलंच पाहिजे. आणि अशातच आता मीरा म्हणत असते, काही भीतीदायक नाहीये ना? त्यावर सत्या म्हणत असतो, अगं धूमकेतू, काय भीतीदायक असणार आहे, काही काळजी करू नकोस तू, सगळं व्यवस्थित आहे. आणि अशातच आता सत्याने स्टार्ट टू एंड मीराला सगळं काही सांगायला घेतलेलं असतं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? सत्याकडे तर 50,000 आहेत, पण येत्या काही दिवसात 2 लाख जमा झाले तर सत्या खरंच मीरासाठी एक फुलाचं दुकान आणि एक मंगळसूत्र तयार करू शकतो का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.